सरपंच पदाचं आरक्षण निश्चित करण्यासाठी सोमवारी भुदरगड पंचायत समितीमध्ये सत्त्याण्णव गावांच्या सरपंच पदांची फेर आरक्षण सोडत होणार आहे. गावागावातील कारभाऱ्यांसह इच्छुकांचं या आरक्षण सोडतीकडे लक्ष लागून राहिलंय. भुदरगड पंचायत समितीच्या दिनकरराव जाधव सभागृहात एकवीस जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता सरपंच पदाची फेर आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. मागासवर्गीयांच्या सरपंच पदाच्या संख्येत वाढ झाल्यानं याआधीची मार्च दोन हजार पंचवीस मधील सोडत रद्द केली आहे. फेर आरक्षणात खुल्या प्रवर्गातील काही जागा कमी होऊन इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या जागा वाढल्या होत्या. राज्य निवडणूक आयोगानं सरपंच पदाचं फेर आरक्षण काढण्याचे निर्देश दिले आहेत. मागील सरपंच आरक्षण सोडत राज्य निवडणूक आयोगानं रद्द केली आहे. त्यामुळं मनासारखं आरक्षण पडलेले इच्छुक आता धास्तावले आहेत, तर ज्यांच्या मनासारखं आरक्षण झालं नव्हतं त्या इच्छुकांची आशा पुन्हा पल्लवित झाली आहे. आरक्षणानंतर गाव पातळीवरील राजकारणाला रंग येणार आहे. आत्ताच्या सोडतीत सत्त्याण्णव पैकी पाच सरपंच पदं अनुसूचित जातीसाठी तर सहा सरपंच पदं अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित राहतील. इतर मागासवर्गीयांसाठी तेरा सरपंच पदं तर इतर मागासवर्गीय महिलांसाठी तेरा सरपंच पदं आरक्षित राहतील. तीस सरपंच पदं खुली असतील तर तीस सरपंच पदं महिलांसाठी खुली राहतील.